एका मोठ्या व्हिडिओचा हा छोटा पार्ट आहे, परंतु पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे tap podcast चॅनलची. सध्या एन्जॉय करा टी ए पी Clips. मी एक पुस्तक वाचत होतो, राजा शिवछत्रपती म्हणून. त्यामध्ये ना संत एकनाथ महाराजांचा उल्लेख आहे. त्यामध्ये असं सांगितलं त्यांनी की जी आळंदीला आपण समाधी बघतो संत ज्ञानेश्वर महाराजांची, ती त्यांनी शोधली. आणि असंही म्हणतात की ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरणाचं काम पण संत एकनाथ महाराजांनी केलं होतं. याबद्दल काय सांगताल तुम्ही?
हो, ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्याच्या नंतर दोनशे पस्तीस वर्षांचा कालखंड लोटला. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचा लोकांना विसर पडला. एवढा विसर पडला की आज आपल्याला जे मंदिर दिसतंय ते मंदिर तशा स्वरूपात नव्हतं, ते आळंदी तशा स्वरूपात नव्हतं.
हम्म.
ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीभोवती अनेक समाध्या होत्या. तिथे काटेकुपाटे वाढले होते, जंगल सदृश्य परिस्थिती झाली होती. पूजा अर्चा होत नव्हती, वारी भरत नव्हती, एकादशीला लोक येत नव्हते, आरती होत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांना एक अधिकारी पुरुष असा लक्षात आला की ज्यांना आपण बोलवावं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा उद्धार करायला लावावा. म्हणून ज्ञानेश्वर महाराज एकनाथ महाराजांच्या स्वप्नामध्ये गेले.
हम्म.
नाथ महाराजांचा एक अभंग आहे या संदर्भातला. श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात सांगितली मात मज लागी, दिव्य तेज पुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळ बोलत असे, अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, येऊनी आळंदी स्थळी काढवेगी, ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुरासी, तव ते नंदी माझी देखिले द्वार, एका जनार्दनी पूर्व पुण्य फळली, श्री गुरु भेटले ज्ञानेश्वर. हा नाथ महाराजांचा अभंग आहे. याला कुठल्याही इतर पुराव्याची गरज नाही. आपल्या शेकडो भक्तांसह नाथ महाराज आळंदीला आले, इंद्रायणीच्या पलीकडे उतरले आणि इंद्रायणी पार करून ज्ञानोबारायांच्या समाधीकडे आले. बघितलं तर अनेक समाध्या, ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोणती, पण निर्देशानुसार नंदीच्या खाली जे द्वार होतं त्या द्वारातून नाथ महाराज आत गेले.
हम्म.
तत्पूर्वी ज्या ठिकाणी ध्यानस्थ बसले तो आजही पार त्या ठिकाणी आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये श्री संत एकनाथ महाराज पार म्हणून जे स्थान आहे, दगडी बांधकाम आहे, तर ते त्या ठिकाणी ते स्थान आहे की जिथे नाथ महाराज बसले होते.
हम्म.
काही वर्षांपूर्वी दोन हजार अठराला संस्थांच्या सहकार्यानं आपण त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणचा जीर्णोद्धारसुद्धा केला आणि नाथ महाराजांच्या मूर्तीची स्थापनासुद्धा केली.
बर.
त्याचा वर्धापन दिन प्रतिवर्षी साजरा होतच असतो. आतमध्ये गेल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराजांना प्रत्यक्ष पाहणारे एकमात्र नाथ महाराज असे आहेत की समाधी घेतल्यानंतर सर्वप्रथम नाथ महाराजांनी बघितलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या दोघांमध्ये तीन दिवस संवाद चालला. संवादाचा विषय काय तर ज्ञानेश्वरी.
अडीचशे वर्षांच्या कालखंडामध्ये स्वतःच्या मनाच्या ओव्या लोकांनी टाकल्या.
हं, हं.
काही शब्द जे स्वतःच्या विचाराशी सुसंगत नव्हते लोकांनी ते बाजूला केले, स्वतःच्या मनाचे शब्द टाकले. लिखाणाच्या माध्यमातून काही चुका झाल्या, मग एकाने चुकलं की त्याच्यावरून कॉपी करणारा पुढचा चुकला, असं करत करत अशुद्ध सगळ्या प्रती या महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर पसरल्या गेल्या.
हं, हं, हं.
खरी ज्ञानेश्वरी काय आहे, तीन दिवसात ज्ञानेश्वर महाराजांनी नाथ महाराजांना चर्चा करून सांगितली. आणि तीन दिवसानंतर बाहेर जेव्हा आले तेव्हा नाथ महाराजांच्या लक्षात आलं की आपण आज जाऊन तीन दिवस झालेत.
<chuckles>
मग प्रश्न पडला, आपल्याबरोबर येणारी जी मंडळी आहे त्यांचं काय झालं असेल, त्यांची सोय काय, आपण तर कोणाचा विचारच केला नाही आतमध्ये गेल्यावर.
हं.
लोकांना विचारलं, त्यांनी सांगितलं, महाराज आपण एका वाण्याला पाठवलं होतं आमची सोय करायला, त्याने आम्हाला शिधा दिला, आम्हाला भांडी दिली आणि म्हणून आम्ही जेवलो तीन दिवस, पण आम्ही विचारात पडलो होतो की नाथ महाराज कुठे आहेत. त्यांनीच सांगितलं की नाथ महाराज आतमध्ये ध्यानस्थ बसलेले आहेत, तुम्ही काळजी करू नका, म्हणून आम्ही आतमध्ये आलो नाही. नाथ महाराजांना कळालं की ज्ञानेश्वर महाराज प्रत्यक्ष माझ्याबरोबर बोलतच होते, परंतु त्याच वेळेला ते दुसरं वाण्याचं रूप घेऊन त्याही लोकांना मदत करते झाले.
हं.
त्याचाही अभंग आहे, झाले ज्ञानदेव वाणी, आले सामुग्री घेऊनी, पर्वकाळ द्वादशी दिली सामुग्री आम्हासी. नाथ महाराज स्वतः सांगतात. मग आपल्या सगळ्या भक्तांना ज्ञानोबारायांचं दर्शन घडावं याच्यासाठी इंद्रायणीच्या अलीकडे आणलं.
हे ऐकून काटा आला मला अंगावर. <chuckles>
<laughs> निश्चितच इंद्रायणीच्या अलीकडे आणलं, ज्ञानोबारायांचं प्रत्यक्ष दर्शन घडवलं. असं उल्लेख आहे आमच्याकडे जे हस्तलिखित आहे तीन साडेतीनशे वर्षांचे, त्याच्यात प्रत्यक्ष असा उल्लेख आहे की एक छिद्र आहे आणि त्या छिद्रातून सगळ्या भाविकांना प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन हे नाथ महाराजांनी घडवलं. फक्त समाधीचं नाही, प्रत्यक्ष जे ध्यानस्थ बसलेत त्या.
स्वतः.
आणि ते दर्शन घडवल्याच्या नंतर आजूबाजूचा परिसर नाथ महाराजांनी आणि भाविकांनी स्वच्छ केला, काटेकुपाटे मोडून काढले, परिसर मंदिर सदृश्य केला.
हं.
आज ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्या समाधीच्या चौथऱ्यावरती आपण डोकं टेकवतो तो चौथरा शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी बांधलेला आहे.
हं.
त्याचा मूळ गाभारा एकनाथ महाराजांनी बांधला आहे. म्हणजे ज्ञानोबारायांच्या समाधीचा शोध, त्यांच्या समाधीचा जीर्णोद्धार एवढंच करून नाथ महाराज थांबले नाहीत, तर नित्यपूजेसाठी आपल्याच शिष्यांना त्या ठिकाणी बसवलं. त्यामुळे माऊलींचे जे काही दोन तीन चार चारशे वर्षांपासून जे काही परंपरागत पुजारी होते, हे सगळे पुजारी हे एकनाथ महाराजांचे शिष्य, त्यांचे पूर्वज.
हं.
कदाचित त्यांना पण ही कल्पना नसेल.
<chuckles>
एवढंच नाही तर नाथ महाराजांनी तिथे आरती सुरू केली. आपल्या पैठणच्या दोन्हीही मंदिरामध्ये, ना म्हणजे नाथ महाराजांच्या वाड्यात विजय पांडुरंगाच्या मंदिरात आणि एकनाथ महाराज समाधी मंदिरात म्हणजे बाहेरच्या नाथ मंदिरात, दोन्हीही ठिकाणी ज्या तीन आरत्या होतात, व्रततपतीर्थे जया पायी मिरवती, सहस्त्रदीपे दीप कैसी प्रकाशिली प्रभा आणि संत सनकादिक भक्त मिळाले अनेक, या तीन आरत्या पैठणच्या दोन्ही नाथ मंदिराव्यतिरिक्त जर कुठे होत असतील तर त्या आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीत आजही होतात. आजही कारंजा मंडपामध्ये झांजेवरती जी आरती होते ती एकनाथ महाराजांनी सुरू करून दिलेली आरती आहे.
हम्म.
म्हणजे आपण जर बघितलं तर नाथ महाराजांनी तो परिसरच विक विकसित करून टाकला. आणि उल्लेख असा आहे की ही घटना घडल्याच्या नंतर बहुळ गावच्या अधिकाऱ्याकडे आळंदी हे गाव होतं आणि मग त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचा परिसर विकसित केला. अशा पद्धतीचं चरित्रात वर्णन आहे ज्याचे हस्तलिखित आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हम्म.